शिरूर तालुक्यातील निमोणे गावाजवळ भोस वस्तीवर हिंगे भोस तसेच अन्य शेतकऱ्यांमध्ये शेतीच्या रस्त्यावरून अनेक वर्षापासून वाद होता. अर्जदार लताबाई भास्कर हिंगे यांनी शिरूर तहसीलदारांकडे याबाबत अर्ज केला होता. त्यानुसार सुमारे दोन ते अडीच वर्षापूर्वी शिरूरचे तहसीलदार बाळासाहेब मस्के यांनी स्थळ पाहणी केलेली होती. त्यावर अर्ज निकाली काढत तहसीलदार यांनी स्वतः उपस्थित राहून संबंधित शेतकऱ्याचा रस्ता बुधवार दिनांक अठरा जून रोजी खुला करून दिला. दरम्यानच्या वादी व प्रतिवादी यांच्यात भांडणं झाली. प्रतिवादींनी महसूल प्रशासनाला व पोलीस यंत्रणेला न जुमानता काम करून देण्याचा आक्रमक पवित्रा घेतला आणि महिलांनी जेसीबी समोर झोपून काम अडवून धरले. शेवटी तहसीलदार बाळासाहेब मस्के यांनी रस्त्याच्या कामात व सरकारी कामात अडथळा आणण्याचा प्रयत्न करणाऱ्यांच्यावर कलम तीनशे त्रेपन्न नुसार गुन्हे दाखल करण्याच्या सूचना पोलिसांना केल्या. निमोणेचे मंडलाधिकारी नंदकुमार खरात, ग्राम महसूल अधिकारी हर्षद साबळे, शिरूर पोलीस स्टेशनचे तीन पोलीस अंमलदार, एक महिला पोलीस अंमलदार यांच्या उपस्थितीत पंचांच्या साक्षीनं पंचनामा करण्यात आला. त्यानंतर पुढील होणाऱ्या परिणामांची जाणीव झाल्यानं तसेच हा रस्ता झाल्यानंतर पुढील रस्तेही टप्प्याटप्प्यानं व मागणीनुसार करण्याचं आश्वासन महसूलच्या अधिकाऱ्यांनी दिल्यानं शेतरस्ते खुले करण्यासाठी प्रयत्नशील असताना कृती समितीच्या मध्यस्थीमुळे अखेर चार ते पाच तासांच्या संघर्षमय घडामोडीनंतर सुमारे दीडशे फुटाचा अडविलेला रस्ता खुला करण्यात आला. यावेळी शिवपानंद शेततळे रस्ते चळवळीचे प्रणेते शरद पवळे व दादासाहेब जंगले यांच्या मार्गदर्शनाखाली कृती समिती सदस्य ॲडव्होकेट सुप्रिया साकोरे, पत्रकार फैजल पठाण, पत्रकार रवींद्र खुडे, निवृत्त पोलीस अधिकारी नानासाहेब काळे, प्रकाश वाखारे, गुनाटचे भोस यांसह आदी वादी प्रतिवादी तसेच शेतकरी यांच्यामुळे आपापसात मनोमिलन करत अखेर हा रस्ता खुला करण्यात आला. Shivshahi News प्रतिनिधी फैजल पठाण, शिरूर.
लताबाई भास्कर हिंगे. आम्ही अडीच वर्ष झालं मागवतो या शेतीचा, पण आता आज मिळालाय आम्हाला रोड.
आवाज नाही आज.
काय किती दिवसापासून तुमच्या शेतीच्या रस्त्याचा प्रश्न होता?
मग दोन अडीच वर्ष झालं आम्ही ह्यो प्रश्न आहे आमचा ह्यो शेतीचा.
बरं, त्याच्यात काही पिकं घेत होते की तुम्ही?
काय काय असे डाळिंबाला याला असे औषधं मारीत होतो आम्ही.
बरं, मग
भुईमुग आमचं पाला नेता नाही आला, आमचा सोडून गेला गावावरामध्ये.
बरं, आज तुमचा अ, श- रस्ता खुला झाला आहे शेतीसाठी, आज काय वाटतंय तुम्हाला?
हा,
म्हणजे हे कोणी सहकार्य केलंय तुम्हाला?
शिवपान शिवपानंद जी मंडळी आहे त्यांनी सगळ्यांनी सहकार्य केलं किंवा शिवपानंदमध्ये जेवढी आपली ही भाऊबंद यांनी बी सहकार्य केलं, सगळ्या मिळून रस्ता झाला.
तहसीलदारांनी त्यांनी सगळ्यांनी.
ही आनंदाची बातमी आहे. सगळ्यांचं मी धन्यवाद धन्यवाद मानतो. अजून काय?
मग त्या रस्त्याने आपण येतोयच की. आज जर आपण शिरूरपासून निघालो तर डांबर रोडनी कोणाच्या शेतातून रस्ता आहेच ना. आता तुम्ही गावातून चार किलोमीटर इथं आले, कोणाच्या तरी शेतातून रस्ता आहेच ना.
जुने.
अरे मग तुम्हाला शंभर फूट म्हणजे लय मोठी गोष्ट नाहीये. मी तुम्हाला सांगितलं, माझ्या स्वतःच्या घरच्या वडिलोपार्जित शेतातून पन्नास शेतकरी जातात, त्यांना नसताना जाऊ देतो मी, समजून घ्या.
जुनी लोक सांगायची तिथनं पुण्यवान जातो, आशीर्वादच आहे ना, का शाप घ्यायचे तुम्हाला?
आणि दिला म्हणजे तुम्हाला उद्या कोर्ट बंद आहे का? तुम्ही उद्या भांडू शकता, स्टे आणू शकता, तुम्हाला मार्ग आहेत ना सगळे.
स्टे आणला तर
सांगा तुम्ही
देताय का करून मग आता? काय देताय का करून आता?
तिथं त्यांना सांगा त्यांच्या घरच्यांना.
हं, चला सांगा पुढं.
चला सांगा त्यांना, सांगा सांगा घ्या आवरून पटकन पावसा पाण्याचं.
लेडीज मानायला.
आज अ, तुम्ही श शिवपानंद शेत रस्ता चळवळीच्या माध्यमामधून शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी आज ग्राउंडवर उभे आहात का ज्या शेतकऱ्याला कित्येक वर्षापासून रस्त्याची अडचण होती आणि आज तो रस्ता त्यांचा झालाय. काय भावना आहे तुमच्या आज?
नक्कीच मला आज सांगायला आनंद वाटतोय की तहसीलदार साहेब स्वतःही या ठिकाणी उपस्थित होते आणि हिंगे यांनी जवळपास अडीच वर्षापासून रस्त्यासाठी पाठपुरावा केला होता, परंतु आज हा रस्ता खुला करून देत असताना ग्राउंड लेवलला काय अडीअडचणी येतात, अधिकाऱ्यांना काय अडीअडचणी येतात या समजून घेण्यासाठीच आज समन्वय समिती प्रत्यक्षात शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन त्याचा रस्ता कसा खुला होईल यासाठी कार्यरत होती. परंतु वादी प्रतिवादीमध्ये प्रचंड प्रमाणात वादविवाद झाले. वादविवादानंतर कुठेतरी अंतिम टप्प्यावर येऊन थांबल्यावर समन्वय समितीने दोघांमधील समन्वय साधून सदरचा रस्ता खुला केला. आजचा हा रस्ता खुला होत असताना त्या बांधावरील शेतकऱ्यापेक्षा समन्वय समितीला जास्त आनंद आहे आणि विशेष आभार याचे की समन्वय समितीचं प्रतिवादींनी देखील ऐकलेलं आहे. यामुळे पोलीस प्रशासन देखील दोन तासापासून या ठिकाणी ताटकळत रस्ता खुला करण्यासाठी एकदम मदत करत आहे. त्याच्यानंतर सर्कल साहेब असतील त्यांनी देखील प्रचंड प्रमाणात मदत केली. या ठिकाणी उपस्थित असणारे सर्वच पोलीस प्रशासन असू द्या, सर्कल असू द्या आणि प्रतिवादी वादी यांचे विशेष आभार मानते आणि तहसीलदार साहेबांचे देखील विशेष आभार मानते, कारण त्यांनी आज स्वतः एवढ्या बिझी शेड्यूलमधनं वेळ काढून स्वतः ग्राउंडवर येऊन बांधावर येऊन सदरचा रस्ता खुला करण्याकामी मदत केलेली सदर शेतकऱ्यांना शेत तहसीलदार साहेबांचे विशेष आभार मानते. धन्यवाद.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.